Hello friends, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही सेनापती बापट रोडला आलो आहेत आणि इथे पुण्यामध्ये खूप छान मंदिर आहे देवीचं, हे म्हणजे स सप्तशृंगी देवीचं मंदिर आहे हे. तर बघू शकता हे प्रवेशद्वार आहे. तर इथे बाजूलाच देवीसाठी सामान भेटतं, ओटीचं वगैरे आणि नारळ वगैरे. तर पन्नास ते साठ रुपयाला एक थाळी असते. तर तिथून बघा इथे पायऱ्या बघ खूप दिसतात आणि इथून प्रवेशद्वार चालू होतं देवीच्या दर्शनासाठी. तर आम्ही आतमध्ये गेलो तर तिथून सुरुवातीला गेल्यास आपल्याला गणपतीचं मंदिर दिसेल. तर आधी आम्ही गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे. तर इथे सगळ्यात पुढे वरती गेलं तिथे देवीचं दर् देवीचं मंदिर आहे. तर आम्ही इथे गणपतीचं दर्शन करायला आलो आहे. तर असं मोठा परिसर आहे आणि खूप छान झालं मंदिराचं दर्शन. आणि आज चतुर्थी होती त्या दिवशी, तर खूप छान मंदिर आहे. आणि तसंच मी पुढे निघाले पायऱ्या चढून, तर वरती आहे देवीचं मंदिर.
बजरंग बली की जय.
तर इथे शौर्यचे इथे आम्ही चप्पल वगैरे काढले इथे स्टँडला आणि तसंच पुढे बघितलं तर तुम्ही बघू शकता असा व्ह्यू दिसतो. तर पायऱ्या चढून गेल्यावरती वरती अशा प्रकारे दिसतं. खूप छान व्ह्यू आहे आणि मोठा परिसर असल्यामुळे खूप छान दिसतं. तर इथून सप्तशृंगीचं मंदिर, तर इथून पायऱ्या आहेत आणि इथून
इथे पायऱ्या चढून झाल्यास आपलं सप्तशृंगी देवीचे दर्शन होईल.
ते मी बाकी बा बाहेरूनच परिसरांचं हे घेतलेलं आहे, शूट केलेलं आहे, कारण मध्ये अलाउड नाही आहे. तर इथे पायऱ्यावरती चढल्यास तर मग देवीचं मंदिर आहे. तर मी आतमध्ये मोबाईल घेऊन नाही जाते. तर बाहेरचा परिसर अशा प्रकारे दिसते. तर माझं इथे दर्शन झालेलं आहे, तर मी बाहेर आलेले आहे. तर इकडेच बाहेर आलं तर डाव्या हातालाच आपल्याला इथे लक्ष्मीचं मंदिर आहे, तर ते दर्शन केलं आहे आणि इथून असं दिसतं, हे पूर्ण असा व्ह्यू दिसतो. इथे चप्पल काढायचं स्टँड आहे आणि वरती हे लक्ष्मीचं मंदिर आहे. तर हे खाली जाणे खाली उतरण्याच्या पायऱ्या अशा दिसतात आणि इकडून सगळं डोंगर वगैरे आहेत, खूप छान छान झाडं वगैरे आहेत आणि परिसर खूप मोठा असल्यामुळे खूप छान दिसतो. आणि त्या दर्शन करून आम्ही बाहेर पडलेले आहेत. तर तुम्हाला कसा वाटला मिनी व्लॉग तर नक्की सांगा आणि खूप छान तुम्ही पण नक्की इथं भे भेट द्या, खूप छान मंदिर आहे. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.